आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आदिवासी पीडितेला न्याय या पोलीस प्रशासनाचा, या पोलीस प्रशासनाचा खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या या जयकुमार रावलचा, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या या जयकुमार रावलचा. आदिवासी पीडितेला न्याय, आदिवासी पीडितेला न्याय. बलात्काऱ्यांना फाशी, बलात्काऱ्यांना फाशी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. आदिवासी वाल्मिक लव्य सेनेच्या वतीने, टोकरे कोळी भिल समाधान सर्व आदिवासी ग्रुपच्या वतीने या ठिकाणी ज्या अल्पवयीन मुली होत्या, एक विरदेल येथे एक वर्षापूर्वी ती मुलगी शेतामध्ये गोणपाटामध्ये तिचा मृतदेह आढळला. एक वर्ष झाला, अजून ती कुठल्याही आरोपीला अटक नाही. दुसरी घटना अक्कडशे येथे एका अल्पवयीन मुलीला वीस दिवसापूर्वी अपहरण केलं दोन मुलांनी शिंदखेड्यामधून आणि त्या मुलीच्या काकांनी पाहिलं आणि तशी फिर्याद शिरपूर पोलीस स्टेशनला पण दिली आणि त्याच्यावरती पोस्को अपहरणाचे कलम लावले पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्या परिवाराला तुमची मुलगी इथे आहे, त्यांच्या ना त्या अपहरण करणाऱ्या लोकांच्या नातेवाईकांनी तुमची मुलगी इथे असं चान्स्याला बोलून तिचं प्रचंड पन्नास साठ लोकांनी प्रचंड मारहाण केली. रक्तात म्हणतो ना आपण, पोटात पोटात रक्ताच्या गिठोळ्या तयार झाल्या, रक्ताच्या उलट्या झाल्या, एवढी मारहाण केली. त्यांच्यावर तीनशे सात पोस्को अपहरणाचे हे जेवढे कलम आहेत तेवढे सर्व कलम त्यांच्यावर लागले पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि मुलीचा तपास तात्काळ लावून त्या परिवाराच्या ती मुलगी काय परिस्थितीमध्ये आहे, त्या परिवाराला त्याचं समाधान होईल, त्या पीडिताला न्याय मिळेल असं पोलिसांनी तात्काळ केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या सारख्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ मागे घेतले पाहिजे. आणि आमची जी फिर्याद दिली सहा महिन्यापासून आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पोलीस स्टेशन, गृहमंत्री, एस पी, त्यांच्यावरचे जे जे अधिकारी आहेत, प्रधान सचिव गृह खात्याचे, या सगळ्यांना भेटून निवेदन दिली, पण आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. या सगळ्या म्हणजे हा एक आदिवासी समाजावर अन्याय होतोय शिंदखेडा तालुक्यामध्ये असं आमच्या निदर्शनात आलं, म्हणून या निषेध मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. कारण आकर्षाचा परिवार मजुरी करणारा, विरदेचा परिवार मजुरी करणारा, त्यांची दखल घेणारा कोणीच नाही, म्हणून हा निषेध मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाला महाविकास आघाडीचे हेमंत रावसाहेब शिवसेनेचे, नंतर कामराज भाऊसाहेब शरद पवार चंद्रगट शरद पवार साहेब गटाचे, त्याचप्रमाणे संदीप दादा आणि रामकृष्ण तात्या आणि अशा बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आठ दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर परत मोठं आंदोलन शिंदखेडा पोलीस स्टेशनला उभं केलं जाईल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.